नमस्कार मित्रांनो, महायुती नको, अपक्ष लढू आमदारांच्या मागणीमुळे अजितदादा यांच्या समोर मोठं पेच आणि हे पेच काय आहेत हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आम्ही आयुष्यात जे घडलो ते पवार साहेबांमुळे घडलो, त्यामुळे स्वगृही परतण्यासाठी आम्ही तयार आहोत. मात्र पक्षांकडे काही मागणी आहेत, पक्षाने आमच्या सोबत न्याय करावा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समोर अडचणी दिवसेंदिवस वाढत आहेत. परभणी येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी वेगळी भूमिका घेतली आहे. शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या परभणीमधील एका कार्यक्रमात बाबाजानी दुर्राणी यांच्या मुलाने त्यांच्या हजारो समर्थकांसह हजेरी लावली. यावेळी त्यांनी जयंत पाटील यांच्याकडे पाथरी विधानसभेतून बाबाजानी दुर्राणी यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी केली. विशेष म्हणजे कालच बाबाजानी दुर्राणी यांनी जयंत पाटील यांची भेट घेतली होती आणि आज जयंत पाटील त्यांच्या उपस्थितीत येण्यात असल्याचे शरद पवार गटाच्या बैठकीत त्यांच्या समर्थकांनी उपस्थिती लावली. बाबाजानी दुर्राणी हे विधान परिषदेतील आमदार आहेत. जुलै 2024 मध्ये त्यांचा कार्यकाळ संपला. त्यांना पुन्हा संधी न देता त्यांच्याकडे परभणीचे जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली, तर त्यांचे विरोधक विटेकर यांना विधान परिषदेची संधी देण्यात आली. त्यामुळे बाबाजानी दुर्राणी हे नाराज झाले होते. अशातच त्यांनी काल जयंत पाटील यांची भेट घेऊन अजितदादा यांना अप्रत्यक्ष इशारा दिला होता आणि आज त्यांच्या समर्थकांनी शरद पवार गटाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यावेळी बाबाजानी दुर्राणी यांचा मुलगा जुने दुर्राणी देखील उपस्थितीत होते. आम्ही आयुष्यात जे घडलो ते पवार साहेबांमुळे घडलो, त्यामुळे स्वगृही परतण्यासाठी आम्ही तयार आहोत. मात्र पक्षांकडे काही मागण्या आहेत, पक्षाने आमच्यासोबत न्याय करावा. पाथरी विधानसभेतून बाबाजानी दुर्राणी यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी केली आहे. पक्षाने ही जबाबदारी घेतल्यास आम्ही घरवापसी करायला तयार आहोत. मात्र पक्षाने संधी दिली नाही तर अपक्ष लढू, मात्र महायुतीतून लढणार नाहीत असे दुर्राणी यांनी स्पष्ट केले आहे. शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी चर्चा झाली. त्यावेळी त्यांनी काँग्रेस पक्षांसोबत विचार विनिमय करून या जागेबाबत निर्णय घेणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. विधानसभा जागेची मागणी ही आमच्यासाठी नाही तर आमदार दुर्राणी साहेबांसाठी करण्यात आली आहे.